रामपूर लाकूड व्यापारी संघटनेतर्फे वृक्ष लागवड. रामपूर बीट शेतकरी कष्टकरी लाकूड व्यापारी संघटना वन विभाग चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष लागवड कार्यक्रम आंबेरे रोडनजीक बाळ ओतारी यांच्या जमिनीत राबवण्यात आला. यावेळी वड, पिंपळ, चिंच, आवळा, साग या रोपांची लागण करण्यात आली.
हा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम रामपूर बीट संघटनेचे अध्यक्ष योगेश खांडेकर यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी सौ राजश्री किर, चिपळूण वनपाल दौलत भोसले, रामपूर वनरक्षक राजाराम शिंदे, उमरोळी सरपंच सौ रुपाली मोहिते, ग्रामपंचायत सदस्य संतोष वडवळकर, गौरव आगरे, सौ रुपाली अरमरे, चिपळूण लाकूड व्यापारी संघटना अध्यक्ष अमित सावंत, संजय थरवळ आदी उपस्थित होते. वृक्षारोपण लागवड कार्यक्रम पार पडण्यासाठी अशोक पोवळे, रुपेश खांडेकर, नागेश जाधव, मोहन भोबसकर, राजू खोत, प्रथमेश भोबसकर, सोहम ना खातू सोहम खातू, मारुती लाड, दशरथ जाधव, अरुण जाधव, शिवाजी चव्हाण, मंदार साळुंखे, विक्रम साळुंखे, केशव पालशेतकर, तुषार लांजेकर, जनार्दन इंदुलकर, विलास निकम, स्वप्नील चव्हाण, वसंत वाघे, शरद पवार, गंगाराम महाडिक आदी रामपूर बीटचे सर्व पदाधिकारी सदस्य यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.